तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललोय मी फिरायला. तर फिरायला असं एक डोंगर आहे की त्या डोंगरावर चार दिशेला चार दरवाजे येते. तर ते चार दरवाजे आणि कशा पद्धतीत आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. तर त्या डोंगराला चमदेव असे म्हणतात. आता तिथं आपण जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, कशा पद्धतीत आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा, इकडे खाली जे सफेद दिसतंय ते माझं पिंपरकणी गाव आहे आणि त्या गावापासूनच तर इकडं इकडनं पण एक रस्ता आहे घोडीच्या घाटाना. हे जे घाट आहे त्या घाटाना, तर आपल्याला तिथून नाही जायचं, कारण आपल्याला तिथून लईच उंच चढायला लागते, त्याच्यामुळं तिथून नाही जायचं. बसलोय आणि आम्ही हे तीन मित्र चाललोय आता चमदेवाला. शरद आणि गणपत आड, आम्ही हे तिघ जण. शरद आता गाडी चालवतोय, आम्ही माग बसलोय निवांत एकदम. आता आम्ही आलोय खिरविरेच्या घाटामध्ये. तर हा खिरविऱ्याचा एकदम खतरनाक घाट आहे. इथून काय बस बीस जात नाही, म्हणजे जातीमध्ये जात होती पहिली, पण आता काही जात नाही. एकदम खतरनाक असा घाट आहे, एकदम असं नाग नागवडी वळण आहे ती. हे बघा, हे असं पद्धतीत रस्ता आहे, एकदम खतरनाक, एकदम घाट आहे. तर आता बघा आपण हे नाही का कच्च्या रस्त्यानं चाललोय. आता थेट एकदम चमदेवाच्या दिशेनंच समोर दिसतोय चमदेवाचा डोंगर. आणि यामध्ये मध्ये एकदम पवनचक्की आहे ती, आणि त्या पवनचक्क्यांच्या चढणी रस्ता आहे. हे एकदम पार डोंगराच्याच पोटापर्यंत रस्ता आहे. आता आपण तिथपर्यंत जाणार या कच्च्या रस्त्यानं. हे बघा मित्रांनो, हा चमदेवाचा हा डोंगर आणि आपण आलोय आता खिरविऱ्याच्या बाजूला, जे की इथं चमदेव वाडी आहे. तर त्या वाडीपासून आलोय आपण. आणि आता आपण इथून वर पण आहे जायला रस्ता, पण आपण ह्या ह्या साईडनं जाणार आहे, असा निवांत एकदम नाही का. तर हा चमदेव आहे. तर आता आपण आलोय चमदेवाच्या पायथ्याला, जरा म्हणजे पायथ्याजवळच आहे. आता वर वर जाऊ, गाडी फार पायथ्याला जाते. मित्रांनो, आता आम्ही आता गाडी पार्क केले, वर शरद गेलाय गाडी घेऊन. आणि आता आपण ह्या डोंगराच्या इथूनच असं वरती चढायला जागे, तर तिथूनच चढणार आहे आपण. तर बघा मित्रांनो, गाडी इथं सावलीत पार्क केले आणि शरद आणि ते पुढे गेले. ते या बघा इकडे पुढे गेलेत. आता आपण वर थेट या इथून या रस्त्यातून आता वर जाणार आहे. रस्ता हा छोटा छोटा. चलता चला, कसा दिसतोय आता चमदेवाचा डोंगर ते पण बघू. बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीत रस्ता आहे. म्हणजे काय रस्ता असा चांगला नाही रे, छोटीशी अशी पाऊल वाटे, त्याच पाऊल वाटातून चालू आहे. इकडे शरद ऑनलाईन आहे, तर दाखवते काही असं चालू आहे, त्या कुठून कुठून चालू आहे ऑनलाईन मध्ये. दम पण भरपूर लागलाय. आणि ती चमदेवाची ती लिंग आहे वरची. मित्रांनो, ह्या चमदेवाला मी आलो आणि एक मला असं दृश्य दिसलं का इथं सगळा हा डोंगर पेटवून दिलाय. मित्रांनो, डोंगर पेटवू जाऊ नका, कारण ते पण कोणाचं तरी एक घरच आहे. आपलंच एखाद्याचं घर जर पेटलं तर आपल्याला कसं वाटतंय, आणि हे प्राण्यांचं असं जर घरं जर जाळले आपण मनुष्यानी तर कसं त्यांनी राहायचं कुठं आणि जायचं कुठं. त्याच्यामुळं हे असे हिंस्र प्राणी आपल्या गावांमध्ये असं येतात, तर असं बिलकुलही करू नका. हे बघा आता, हे बघा, हे असे छोटे छोटे जे झाड आहेत ते असे वाळून गेलेत आणि एक झाड व्हायला दहा ते पंधरा वर्षाचा कालावधी लागतोय. पण का असे लोक का असे करतात, डोंगर पेटवतात? असं करू नका. कृपया हात जोडून विनंती करतो की असे डोंगर पेटवत जाऊ नका. तर मित्रांनो बघा, आपल्याला नाही झाड जर लावता आले तर डोंगर असे पेटवतच जाऊ नका. जर असे डोंगर पेटवून काहीच आपल्याला भेटत नाही, उलट इथं कित्येक प्राणी असे जळून खाक झाले असतील. तर अशा पद्धतीत हे डोंगर पेटवून भरपूर असं मोठा डोंगर आहे आणि तो पेटवून दिला आहे मित्रांनो. तर पेटवत जाऊ नका, मी माझी कळकळीची विनंती आहे. बघा आता ते शरदन गणपत थांबलेत सावलीला. तर आपण चाललोय आता चमदेवाच्या लिंगीच्या दिशेने. तर अशी भरपूरच अशी पन्नास एक फूट उंच अशी ती लिंग आहे. हवा तर वरती डोंगरावर भरपूर हवा आहे. आणि या साईडला जो दिसतोय हा परिसर, हा खिरविरा एकदरा आणि इकडच्या साईडला कोंबाळणा, परत पुढं केळी सांगवी अशा प्रकारचा हा दिसतोय. आणि इकडं हा पट्टा किल्ला विश्रामगड म्हणून म्हणते. आणि परत समोर इकडं कळसुबाई शिखर, जे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. बघा मित्रांनो, आता एकदम असा जवळच लिंगीच्या जवळच आलोय आणि एकदम खतरनाक रस्ता आहे इथं. बघा शरद गेलाय वर आणि आता शरदच्याच पाठीमागं मी पण जाणार आहे. जरा इथून दगड आहेत ना, तर त्या दगडांवरूनच मस्त वाटत आहे. बघा ह्या लिंगीवर आपण जाणार आहे, एकदम असं मस्त आहे. आणि इकडं बघा आता किती ते डोंगर डोंगर उंच आहे. ती लिंग जवळजवळ पन्नास फूट फूट उंच आहे. आणि बघा मित्रांनो, हा इकडं हा गाव आहे, ही बाबळवंडी, खालची बाबळवंडी. ते तिकडं बघा समोर भरपूर असे गाव आहे ती, जवळजवळ वीस पंचवीस गाव आहेत. आता मला काही नावं एवढे पटापट माहीत नाही. पुढे समोर राजूर आणि समोर दिसतोय बघा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू.
परत पिंपरकणे, डोंगरवाडी, शेलविरा समोर असे भरपूर वरती तिकडं पाणी आहे बघा, भंडारदरा भंडारदरा दिसतोय इकडं, कळसुबाई शिखर, भरपूरच असे गाव आहेत. पण आता सगळ्यांचेच नावं घेत बसत नाही. तर मी चाललोय आता इकडं वरती लिंगीकडं, आपल्याला जिथं जायचं तिथं. पण लिंगीच्या एकदम जवळच खाली आलोय आणि असा आपला हा इथं प्रवास सुरू आहे लिंगी जवळ जायचा. तर हे बघा, आणि हे बघा मित्रांनो, हे करवंदींची झाडं आहेत. हेच जर पेटवेल नसती तर आज आम्ही करवंद भरपूर पिकतात आता, तर ते करवंद आम्ही खाल्ले असते, ते एकदम जळून गेले ते. तर अशा पद्धतीने जर जाळेल नसता डोंगर तर आता आम्ही करवंद मस्तपैकी खाल्ले असते आणि घरी घेऊन गेलो असतो. हे बघा एकदम असे, हे बघा ही लिंग आहे वरती, एकदम अशी खतरनाक वरती बघा डोंगर. आणि हे बघा आता आपण जवळच आलो आहे, जे दरवाजे आहे ते त्या दरवाजाच्या एकदम असं जवळच आलो आहे. आणि इथं गणपतना चप्पल काढून ठेवले आहे, आता आपण पण चप्पल काढून ठेवणार आहे. तर हे बघा मित्रांनो, हे इकडचं उत्तरेच्या साईडचं हा दरवाजे आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा हा जो आतमध्ये जायला दरवाजे आहे, तर हा तो दरवाजा आहे. तर मित्रांनो हा एक निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागणार आहे, कारण इथं एकदम असे चार दरवाजे आहेत.
हे बघा.
अशा पद्धतीत आहे. आत पण तुम्हाला जाऊन दाखवतो मी. हा बघा, आणि आज एकदम असा छोटासा छोटासा आहे आतमध्ये जाण्यासाठी, जे की वाकून जायला लागत आहे. बघा आमचा ग गणपत पण मध्ये गेलाय. हे बघा बघू शकता तो आत जाऊन निवंत गारव्याला बसलाय. बॅटरी लावतो का जरा?
बॅटरी लावली ना या.
बघा टॉर्च लावले. हे बघा तो एकदम मधी चारही दिसेल, ते चार दरवाजे आहेत ना, मधी सेंटरला एकदम बसलाय.
इकडं मंदिर आहे आणि इकडे दोन हे आहेत.
क तीनच आहेत का?
चार आहेत ना, एक दोन तीन, हा येणारा मार्ग एक चार.
हा तर हे बघा अशा पद्धतीत मी आज दुसऱ्यांदा आलोय. इथं एकदम हे आहे. आणि हे बघा हा हा एक दरवाजा हा जायला पुढं कड्याकडं, आणि हा पण दुसरा, आणि इकडं देव आहे, तर त्या देवाकडं पण एक आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि हा जो येणारा मार्ग हा एक आहे. तर चला आता तुम्हाला मी इकडचा दाखव दाखवतो. हे बघा हे दोन दरवाजे, तर बघा हा एक आहे, हा एकदम कशा पद्धतीत आहे हा दाखवतो. आणि इथं जरा चढाय जायला अडचणच आहे, हे पुढे जाता येत नाही ना. आता मी घुसलोय मध्ये गेलो बर का.
जाता येत नाही एकदम.
तर बघा मित्रांनो, एकदम असा खतरनाक हा इकडचा दरवाजा आहे ह्या ह्या साईडचा. बघा इकडून पण सर्व गाव दिसतात. ह्या बघा इथं खाली बघा किती खो किती असा खोलकाड आहे. आणि इकडं वरती पण बघा, वरती पण तुम्हाला दाखवतोय बघा असा पद्धतीत आहे. आणि एकदम हा ती एकदम क कड्यामध्येच आहे. हे बघा, आणि तिकडं ग- गणपत बसला एकदम निवांत. मी परत आता रिटर्न जातो. बघा आता त्याचा पण तुम्हाला दा जाऊन दाखवतो. पण इकडं हे बघा हा एक अशा पद्धतीत हे एकदम खतरनाक असे आहे ते.
लाईट नाही लागत ना लाईट. काही नाही, तिकडं बटन दाबून.
ते बघा,
हे याला लाईट कुठे?
हे बघा दोन दिशेला हे हे दोन दरवाजे. हे बघा.
गणपत
आणि परत आता आपण इकडं गणपती गेला आहे. आणि मित्रांनो इथं देव आहे. हे बघा अंधार आहे, एकदम अंधार आहे. तर या अंधारामध्ये आता आपण टॉर्च लावले. हे बघा, हे बघा म्हणजे मित्रांनो आता आपण दर्शन घेऊ मस्तपैकी. बघा आता गणपती गेला तिकडून, आपण आलो ते दिशेला दुसरं आहे. आणि आता आपण इकडून परत बाहेर जाणार आहे.
लावला फ्लॅश लावून दा मग मोबाईलला नेट नाही चालत.
उतरायला आहे का जागा तिकडून?
आहे पण अवघडच आहे.
उतरता येईल?
हा येईल. जाय ना जाय ना, उतरतो नाही ना फक्त येईल येईल.
तर मग आता आम्ही इथून देवाच्या साईडनं चाललो आता खाली.
गणपत लाईव्हचा फ्लॅश कसं काय चालू करायचा?
तिथं आज सर ऑप्शन बघ ना, बघ बघ मग.
नाही आहे ना. मला फ्लॅश ला फक्त मला यायला इकडं थोडं पुढे ना, पुढे ना.
हां बघा आता इकडं शरद पण आलाय, शरद पण येतोय, त्याचं झालंय दर्शन घ्यायचं काम. आणि जरा अवघड आहे उभं राहायला, त्याच्यामुळं मग एकाच हातानं दर्शन करायला लागत आहे. आता आम्ही हे बघा चाललोय पुढं. हे बघा
ह्याच्यामध्ये वाडी ना
हा खाली ती चमदेवाडी आहे. तर हे बघा मस्त असं ठिकाण आहे. तुम्ही पण माझ्याकडं बोटिंग कॅम्पिंगला जर आले तर मी पण तुम्हाला इथं हा चमदेवाचं दर्शन करून देईल. एकदम ट्रॅकिंगसाठी एकदम असं खतरनाक डोंगर आहे.
चल ना पुढे. मस्त हवा पण आहे.
आणि इथं एवढी खतरनाक हवा आहे, एकदम थंडगार. तर हे बघा आता इथं आपण खाली उतरणार आहे. आणि दोन दरवाज्यांनी आपल्याला खाली उतरता येत नाही, तीस दोनच दरवाज्यांनी उतरायला जागा आहे.
मी काय करू, जाऊ का मागे?
एक दरवाजा एकदम चांगलं आहे आणि इथे जरा अडचणीचाच रस्ता आहे. तर बघा मित्रांनो आता आम्ही या दरवाजामध्ये बसलोय. या बघा हा जो किरविरेच्या साईडना इकडं शेणीच्या बाजूला आहे, ब- बघू शकता तुम्ही. या बघा इकडं एकदम असा खतरनाक असा व्हिडिओ होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि ज्याला कोणाला कॅम्पिंगला यायचं असेल बघा किती खतरनाक व्ह्यू दिसतो इथून समोर. इकडे शरद आणि गणपत पण बसल्यात निवांत, हवा पण येते इकडं मस्त. बघा मित्रांनो आता आम्ही परत रिटर्न इथून उतरायला जरा अडचण होती, तर त्याच्यामुळं परत आता चाललोय इकडं.
हे बघा, परत आता शरद गेलाय पुढं आणि चाललंय त्याच्या मा पाठीमाग. हे बघा, एकदम आतमध्ये अंधार आहे. हे बघा, मस्त असं एकदम.
देव करा नाही सतरा कसं लावलं नाही का? शरदनं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही खाली उतरत आहे. जम्या की हे तुम्ही त्यांच्या याच्यात जाणार आहात, मी इकडे वर जाऊ का?
बघा मित्रांनो, शरद गेला इकडे पुढे. हे बघा, शरद एका ह्याच्यात गेलाय दरवाजामध्ये. आणि आता मी इकडेच माग, कारण दोघा दोघा गुतायची शक्यता, त्याच्यामुळं मग इकडच आहे. हे बघा, हा एक दरवाजा, तिकडचा एक बघा उजेड आहे, उजेड आहे. आणि इकडे एक हे चार दरवाजे आणि हा मेन येणारा दरवाजा हा एकदम सोपं आहे.
येणार आहे.
आणि इकडचा जो देव आहे मध्ये, तर तो जरा अवघडच आहे, तर त्याच्यातून उतरा उतरायला जरा अवघडच आहे. आणि आता आम्ही बसलोय मध्यभागी, चार जे की चारही जे दरवाजे आहेत, तर त्या दरवाज्यांच्या मध्यभागी आता आम्ही बसलोय निवांत. आता पाणी प्या पाणी पिऊन घेऊ, लय ताण लागली होती. आणि आपण काही जास्त पाणी नाही आणलं, एकदम थोडं आणलंय, एक एक घोट फक्त प्यायचा थोडा पाणी संपलायचंय. तर बघू शकता एकदम असा खतरनाक.
विद्या पावसाळ्यात लय भारी लुक असते.
तर बघा मित्रांनो, हा जो हा दरवाजा आहे, तर इथून आहे नाही का, इथं मध्ये बघा गणपत बसलाय. तर थोडं इकडे ना दिसू दे. हा बघा गणपत बसलाय ना, हा एकदम मध्यभागी चारही दरवाजांचा सेंटर आहे. तो समोरून एक आला आणि इकडं असं शरद गेलाय, इकडं चमदेव देव आहे त्या तो दरवाजा, आणि इकडं मी बसलोय हा दरवाजा. पण हा आहे ना यायला एकदम छोटा आहे, इथं जास्त जाड माणूस येऊ शकत नाही. मीच बाळा बाळा घुसून आलो याच्यातून. आणि याच्यातून तुम्हाला मी इकडचा भाग दाखवतो. हा बघा, हा भाग आहे एकदम खतरनाक असा भाग आहे बघा. तर हे बघा मित्रांनो, हा एकदम बारीक आहे. तर इथून नाही का असं जरी आलो झोपून तरी गुततोय माणूस. मग मी जरा पाताळ आहे त्याच्यामुळं काही नाही. आणि एकदम असं हळूहळूच यायला लागत आहे जरा टे टेकीत टेकीत आलो मित्रांनो आता बाहेर मी. हे बघा आलो आता हे चार दिशेचे चार दरवाजे. चला आता बाहेर.
आता आपलं दर्शन तर झालंय आणि आता आपण जे लिंग आहे तर त्या लिंगी वर डायरेक्ट माथ्यावर जाणार आहे. हे बघा, एकदम अशी अडचण रस्ता आहे. आणि इथं पण एक होती बघा, तर हे पण आता जरा ब कमी झालं, बंद येत आहे. आणि आता हे बघा, एकदम असं अडचणीचाच रस्ता आहे. आणि आता आपण त्या लिंगीवर जाणार आहे. वर म्हणजे असं झेंडा पण लावलेला आहे, लावतात ते. हे बघा, तर बघा शरद वर जाऊन बसलाय आणि आता आपण पण जाणार आहे वर. हे बघा, एकदम असा पन्नास साठ फूट उंच लिंग आहे. त्या लिंगीवर आपण आता चाललोय. दमायला लागत आहे रे. हे बघा, शरद बसला इकडं. हे बघा, एकदम असं उंच लिंगीवर आपण आलोय बघा आता. आणि आता इथे बघा मस्त असे झेंडे लावले ते. हे बघा, मस्त असे याच्या चमदेवाच्या वर लिंगीवर मस्त झेंडे लावलेत. पुन्हा आता एकदा मी तुम्हाला हा चमदेवाच्या वर लिंगीवर जाऊन तुम्हाला पूर्ण आता परिसर दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, किती असं पावसाळ्यात तर इतका ब खतरनाक असा सुंदर असं वातावरण दिसतंय. आता जे की आम्ही उन्हाळ्यामध्ये आलोय. हे बघा, एकदम असं हिरवं हिरवं गार रान राहत आहे. हे बघा, एकदम असं पूर्ण आता चारही बाजूना फिरून तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एकदम असा खतरनाक परिसर आहे. आणि पूर्ण आपण हे आलोय आणि इथं हवा पण एवढी बेकार आहे, लईच हवा आहे. हे बघा, हे झेंडा बघा कसे वाऱ्याने हलत आहेत, एकदम असं भयानक वारं आहे. बघा मित्रांनो, आता आपलं दर्शनही झालंय, चमदेवाचं दर्शनही झालंय, लिंगीवरती गेलोय आणि आता आपण निघालोय थेट घरच्या रस्त्याने. आता उशीर झालाय जरा, आपण आलो होतो दुपारी दुपारच्याच उन्हामध्ये आणि आता एकदम हवा मस्त झाले. शरद आणि गणपत चाललाय पुढं, आता आपण निघतोय घरच्या दिशेनं. तर मित्रांनो, आज मस्त मी चमदेव दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.